राजकारणापेक्षा आरक्षण महत्वाचं होतं गोरगरीबांसाठी माझ्या समाजाला आरक्षण पाहिजे की माझ्यासाठी ते सगळ्यात मोठं माझं घे काय असतं बघा इथल्याला गोरगरीब दुःखात असणारा लेकरा बाळांचा आक्रोश असणारा हा गरीब मराठा समाज यांना आरक्षणाचं ते पावच आणि सत्तेत कोणीही आला तरी मला माझ्या समाजाला लढावं लागलं त्यामुळे आम्ही आमच्या सामूहिक आम्हाला नपसण्याची तयारी करतो घराघरातून येऊन एकदाचा तो पाडायचा सगळ्यांनी एकदाच लढायचं मराठीने एकाच ठिकाणी एकाच वेळेस एकदा तयारी चालू आहे त्यांच्या मतदारसंघामध्ये जे वक्तव्य केलं त्याच्या संदर्भातही काही चर्चा झाली का तुमच्यामध्ये ह्या बाबाला एक तर काही गरजच नाही ह्या बाबाला एक तर काही गरजच नव्हती संत महताला मानणार आहेत आम्ही लोक संत महंत आरक्षणाचा बाबाचा संबंधच काय तो बाबाचा आणि आरक्षणाचा संबंध काय ठीक आहे त्यांना लय वाटलं बाबा काहीतरी म्हणलं जे मी रात्री आता बरंच बघितलं मला टाइम नव्हता ते बाबा रात्री मला दाखविले की मी कुठं राक्षीसी आम्ही कुठं हां असंच करतो मी तसंच करतो काय आणखीन बरंच सांगितलं बघ तिने बाबाने ही बाबाचा विषय नाही ना बाबाने आम्हाला वारकरी संप्रदायाचे संस्कार शिकवले पाहिजे सगळ्या ग्रंथाचं वाचन केल्याच्या नंतर ते के ज्ञान आमच्यात संत मानताने टाकलं पाहिजे आम्हाला एकजूट राहण्यासाठी आवाहन केलं पाहिजे हे बाबांचं काम आहे बाबांचं हे काम नाही आरक्षण काय आणि ते शब्द त्याचा दिशी पेल्यासारखा त्याचं डोळे कस पण झालेलं असे बुडून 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 बा त्याचं बाबा तू हा ते काय इच्छा प्राणी आहे तू कोणचा बाबा आहे ते छान येऊ डोंगर भारू तू ते हातास करतो बुडून बुडून भेटायला सगळं एकत्र सगळंच एकत्र सामाजिक सगळ्या सामाजिक चर्चा म्हणून राजकीय चर्चा तब्येतीचं पण माझ्या मी काय लपून ठोत गाड्या मला ना ते अर्धवट अर्धवट नाही बोलताय आणि ते मग आजचा राखून बोलायचं मग माणूस येत येतो काय त्यामुळे जे आहे ते क्लिअर नरेंद्र पाटील असं म्हटले की मनोज झोरंगे पाटील यांच्या मागण्या संदर्भात समाधी समाधानी आहेत आणि महायुतीचं सरकार आल्यानंतर तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या निकाली काढून आल्यावर ना मी काय मी काय म्हणतो होते तो हरकम नाही दिली होते तो हरकम नाही त्याचं त्याचा बोलण्याचा उद्देश आहे आता आमच्या समोर सामूहिक उपोषणाची लढाई आमच्या समोर सध्या कारण जे हालापेष्टा झाल्या समाजाच्या खूप हलापेष्टा झाल्या समाजाचा खूप कोणी न राहिलं माझ्या समाजाला आणि माझ्या समाजाचं बाजू कोणी नाही राहिलं बोलणं एवढंच माझ्या समाजाच्या बाजून गोड बोलणं भावनिक बोलणं लडीगुडी लावणं एवढंच हे माझ्या समाजाच्या बाजून खरं दुःख माझ्या समाजाचं कोणी जाणून घेत नाही त्याला आरक्षण पाहिजे प्रत्येक पाच वर्षाला हेच म्हणलं जातं तुम्हाला देऊ तुम्हाला आरक्षण देऊ तुमच्या मागण्या मान्य करू तुमचं जात जातीच्या लेकराचं कल्याण करू हे करू बघू हे पाठच झालं आहे आमच्या माझ्या समाजाच्या दुःख म्हणून जाणार नाही माझ्या समाजाला आरक्षण पाहिजे ते मी घेणार आहे आणि ती मी उशी तुमच घ्या या ठिकाणी संजय शिरसाट सुद्धा येऊन भेटलेत आणि ते म्हणजे महायुतीचं सरकार येईल आणि तुमच्यासोबत भेट झाली पण आरक्षणाबद्दल काही चर्चा झाली का ते म्हणतात महायुतीचं सरकार येईल त्याबद्दल आता आल्यावर ना आल्यावरच <coughs> ना आता तेच विषय झाला ना मग हे बघा भेटी भेटीत फरक आता ते त्यांचा राजकीय शब्द आहे त्याला मी काय करू राजकीय शब्द आहे त्या की चें, चें। तो राजकीय शब्द म्हणतात ते म्हणतात आमचं येईन हे म्हणतात आमचं आज तुमचं दोघाचं ये ना आमचं गावात येतं आरक्षण ते म्हणतात आमचं येणार हे म्हणतात आमचं येणार तुमचं कोणाचं तरी येईल नाही तर तुम्ही सहाजण मिळून सरकार करता तिची अडचण नाही त्याची काही अडचण नाही आमचं आरक्षणाचं काय बेचाळीस वर्ष गेले ना अण्णासाहेब पाटलाचं बलिदान गेलं अण्णासाहेब जावळे पाटलाचं गेलं मिठे साहेबांचं गेलं वडजे साहेबांचं गेलं आज साडे पेक्षा जास्त माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या लेकराचं बलिदान गेलं हे साडेचारशे पोरांचं बलिदान माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे त्यांचं स्वप्न साकार करणं माझी जबाबदारी कारण स्वतःचे कुटुंब उघड्यावर पडले साडेचारशे पोरांचे जेवढे बलिदान महाराष्ट्रात मराठा आरक्षणासाठी गेले त्यांच्या घरातला आक्रोश नाही बघू वाटत बघूच वाटत नाही त्यांचे संसार उघड्यावर पडले ते आमच्यासाठी लय महत्त्वाचं आहे त्यांचं स्वप्न साकार करणं तुमच्यासाठी लय महत्वाचं खरे बलिदान ही साडेचारशे चारशे साडेचारशे परत नाही वाया गरिबाला मराठ्यांच्या डोक्यात काहीच नाही बरं मराठ्यांच्या डोक्यात संभ्रम नाही फेमरम नाही काही नाही हे चुट्टे चाट्टे आहेत दोन चार दोन तीन महायुतीचे दोन तीन महाविकास आघाडीचे हे गावात दोन लोकांमध्ये संभ्रम आहे आपल्या पाटलाचा आदेश आहे काय आदेश द्यायचा रे गोरगरीबाला सगळं कळतं संकेत काय हे संभ्रम निर्माण करतात गोरगरीब okay. मी सरळ आज पुन्हा एकदा सांगतो संभ्रम काहीच नाही लोकसभेत सांगितलं लोक तुम्हाला ज्याला पाडा त्याला पाडा ज्याला निवडून आणा त्याला विधानसभेला पण तेच सांगितले संभ्रमाचा काय संबंध आहे काहीच संबंध नाही ना फक्त यावेळेस थोडंसं हेही महत्वाचं सांगतो तुम्हाला महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला मतदानाला जाताना तुम्ही कोणत्याही पक्षात असाल माझे हात जोडून तुम्हाला सगळ्याला विनंती तुम्ही कोणत्याही पक्षात असाल मराठा मोठा हे सगळ्या पक्षात विफोडलेला आहे तुम्हाला हात जोडून नव्हते फक्त मतदानाला जाताना स्वतःच्या पोराला विचारून मतदान केंद्रावर जा पोरीला विचारून जा मी नेत्यासाठी मतदान करू पक्षासाठी करू का आरक्षणासाठी करू एवढंच पोराला विचारा ज्याचे पोरगण पोरगी घरी नाही शिकायला गेलेले सॉरी <laughs> त्यांनी फोन करून आपल्या पोरीला पोराला विचारा मी नेत्याला मतदान करू नेत्याच्या बाजूने पक्षाच्या बाजूने करू का आरक्षणाला करू त्या बाजूने करू एवढं मात्र विचारा कोणीही स्वतःच्या लेकराला न विचारता मतदान केंद्रात जाऊ नका शेतकरी मराठ्यांनी सुद्धा आपण आपल्या पोराला पोरीला नातवाला विचारा मी नेत्याला मोठं करू पक्षाला मोठं करू मतदान कोणाला करू का आरक्षणाच्या बाजूनं करू हे मात्र विचारा तुम्ही जर आरक्षणाच्या बाजूनं नाही राहिले आरक्षणाला विरोध करणारे जर नाही पाडले तर तुमचे लेकरं तुम्हाला कधीच माफ नाही करणार आपल्या लेकराच्या मागणीच्या बाजूने राहा एवढीच माझी हात जोडून विनंती आहे संभ्रम फिंभ्रम काही डोक्यात ठेवू नका मी कोणालाही पाठिंबा दिलेला नाही महाराष्ट्रात जो जो उमेदवार असत मग तो कोणाचा असं नका आता उमेदवार म्हणलं मी संपला नाही आता महाराष्ट्रातल्या प्रत्येक मतदारसंघात असणारा विधानसभेला उभा राहिलेला उमेदवार कोणचाही असो एकालाही आपला पाठिंबा नाही मालक हा समाज ठेवला आहे मत त्याच्या हातात येईल मालक ते वे मी कोणाच्याही दावणीला मराठा समाज बांधला नाही माझा आहेत तो म्हणून मालक त्यांना ठेवलं आहे तुम्हाला ज्याला मतदान करायचं त्याला करा ज्याला पाडायचं त्याला पाडा मालक स्वतः तुम्हाला ठेवलं आहे तुमच्यावर काही संकट येऊ नये पूर्ण काळजी मी घेतो आता पुन्हा शेवटचं सांगतो माझ्या मराठा समाजानं ज्याला मतदान केलं ज्या आमदाराला केलं असेल ज्या उमेदवाराला केलं असेल आणि तो निवडून आला आहे किंवा काय हो तुम्ही तर काम केलं आहे त्याचं त्याने तुम्हाला साथ देणंही देणं याचबरोबर आणखीन एक गोष्ट सांगतो तुम्ही ज्याला मतदान केलं आहे ना त्या आमदारात फक्त मला नाव सांगा गुपचिप का नाव याला आम्ही केलं तर हा तुमच्या सहकार्यावर कसं उभारत नाही हो मागण्या कसं मांडत नाही मी ते बघ तुम्ही त्याची काळजी करू नका म्हणून संभ्रमात मराठीने राहू नका कोणाला करावं कसं करावं संभ्रम भेमभ्रम काय नाही एक शिक्का एकजुटीने चालायचं सगळ्यांनी आज हे भात गडबडीत राहायचं नाही गोंधळात राहायचं नाही मी कधीच सांगणार नाही माझ्या पोटात जी आहे ते तोंडात असते मी कधीच संभ्रम निर्माण करत नाही पहिल्या दिवशी एक बोलायचं आणि दुसऱ्या दिवशी एक बोलायचं मी सॉरी तुम्ही शेवटपर्यंत माझी वाट उगत बघू नका मी कसलीही सूचना देणार नाही कसला आदेश फादेश काही नाही काही नाही काही नाही मी कायही सांगणार नाही तुमच्या आता दे कोणाला करायचे आणि केल्याच्या नंतर फक्त मला कधी का सांगा तर आम्ही याला केलं तर मग ते कशा तुमच्या मागण्यां तुमच्या कामं करत नाही ते मी फक्त त्याची काळजी करून